नमस्कार मंडळी, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील लोणार सरोवर याची एक आश्चर्यचकित कहाणी. तर ते आपण बघणार आहोत महाराष्ट्र सात आश्चर्यापैकी लोणार सरोवर हे आश्चर्याचे ठिकाण ठरले आहे आणि महाराष्ट्रातील अद्भुत आणि देखण्या सात आश्चर्याची जून 2013 मध्ये घोषणा करण्यात आली. शांती सद्भावनेचे प्रतीक ग्लोबल पॅगोडा, मुंबईचे मध्य रेल्वे स्टेशन मुख्यालय CST station आणि मध्ययुगीन काळातील एक अद्भुत दौलताबादाचा किल्ला, पश्चिम घाटातील कास पठार, स्वराज्याची पहिली राजधानी रायगड किल्ला आणि बुलढाण्यातील लोणार सरोवर आणि संभाजीनगर येथील अजिंठा लेणी ही महाराष्ट्रातील सात आश्चर्यचकित ठिकाणे आहे. आणि जगभरातून मिळालेल्या 22 लाख मतदारसंघाच्या आधारावर महाराष्ट्रातील ही सात आश्चर्य निवडलेली गेली आहे. आणि जागतिक स्तरावर जशी सात आश्चर्य निवडली गेली आहे, त्याच धर्तीवर हे महाराष्ट्रातील सेवन वर्ल्ड्स आणि ऑफ महाराष्ट्र या कार्यक्रमाद्वारे सात आश्चर्य निवडली. Doctor Jagdish Patil, doctor Arun Tikekar, Rajiv Khedekar, Shri Arvind Jamkhedkar, doctor Nishigandha Wad आणि श्री विकास दिलावरी ही श्री व्ही रंगनाथ या सात ज्युरीने निवडलेल्या सात आश्चर्यामधून सात वर्ल्डची निवड करण्यात आली आहे. आणि त्यावरच लोणार सरोवराचे महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्याचे खाऱ्या पाण्याचे एक सरोवर आहे आणि त्याची निर्मिती एका उल्कापातामुळे झाले आहे. आणि लोणार हे बेसाल्ट खडकातील एकमेव मोठे आगाती विवर आहे. याचे पाणी अल्कधर्मी आहे आणि लोणार सरोवराच्या जनतासाठी व संवर्धनासाठी लोणार विवर हे वन्यजीवन अभयारण्य म्हणून घोषित केले आहे. या परिसरात अंदाजे 1200 वर्षापूर्वीची मंदिरे आहे आणि त्यातील 15 मंदिरे विवरातच आहे. सरोवराची निर्मिती 52,000 आणि 52,000 प्लस 6,000 वर्षापूर्वी झाले आहे मानले जाते. पण 2010 साली प्रकाशित झालेल्या एका शोधना निबंधात सरोवराचे वय 5,70,000 प्लस 47,000 वर्ष इतके वर्तवण्यात आले आहे. अमेरिकेतील स्मिथसोनियन संस्था, युनायटेड स्टेट जिओग्राफिकल सर्वे तसेच भारतातील Geological Society of India, Physical Research Laboratory यासारख्या संस्थांनी या सरोवरात बरेच संशोधन केले आहेत. अशा प्रकारे आपण लोणार सरोवराची माहिती बघितली. तर अशाच प्रकारे आपण सर्व स्थळाची माहिती बघणार आहोत. तर आपल्या कीर्तन सोहळा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि बेल आयकॉन बटन नक्की प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व प्रकारचे व्हिडिओ येत राहतील आणि आपल्याला सर्व महाराष्ट्रातील माहिती होत राहील. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं महत्त्वाचे आहे. तर धन्यवाद मंडळी.